छत्रपती संभाजीनगर शहरातील शेंद्रा एमआयडीसीतील लिबेर कंपनीतील जवळपास चाळीस ते पन्नास कर्मचाऱ्यांना विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. कॅन्टीनमधील काही पदार्थ खाल्ल्यानं कंपनीतील कर्मचाऱ्यांना ही विषबाधा झाली. रुग्णांवर शहरातील आदर्श हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना शुक्रवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास घडली आहे.
या संदर्भात आम्ही आदर्श हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी संवाद साधला असता डॉक्टर आर बी पाटील म्हणाले की या घटनेत जवळपास पंधरा जणांना विषबाधा झाली आहे. त्यातील सर्वांची तब्येत आता धोक्याच्या बाहेर आहे. बऱ्याच जणांना डिस्चार्जही देण्यात आला आहे. रुग्णांशी बोललेलो असता त्यांनी फक्त पाच जणांना विषबाधा झाल्याचं सांगितलं. मीही आता डिस्चार्ज घेऊन घरी जात असल्याचं रुग्णाने आम्हाला सांगितलं. त्याचसोबत त्यांच्या बोलण्यात जरा शंका जाणवत होती, कारण आतापर्यंत बऱ्याच जणांना डिस्चार्ज मिळाला असून आम्ही आता पाच जण येथे हॉस्पिटलला असल्याचं रुग्ण म्हणालेत. त्यांना अधिकची माहिती विचारली असता रुग्णांनी डॉक्टरांशी सविस्तर संवाद साधण्याचं कारण देत पुढे टाळलं बोलणं टाळलं. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.